नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या तारखेपासून राज्यातील शाळा सुरू होणार असा नवीन जी आर निघालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या जी आर विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगितलं आहे. तर त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सीबीएसई बोर्डाच्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुट्ट्या आठ जूनला समाप्त होतील आणि या शाळा नऊ जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळा कधी सुरू होणार हा मोठा सवाल उपस्थित केला जात होता. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील शाळकरी विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या पंधरा तारखेला समाप्त होणार आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या संपतील आणि सोळा जून पासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील शाळा सोळा जून पासून नियमितपणे सुरू होणार नाहीत. राज्यातील विदर्भ विभागातील म्हणजे नागपूर आणि अमरावती या दोन विभागातील अकरा जिल्ह्यांमधील शाळा थोड्या उशिराने सुरू होणार आहे आणि सुरुवातीच्या टप्प्यात विदर्भातील शाळा सकाळ सत्रात भरवल्या जाणार आहेत. कारण म्हणजे तेथील तापमानात वाढ. विदर्भात जून महिन्यात देखील मोठे तापमान पाहायला मिळते आणि याच अनुषंगाने हा शिक्षण निर्णय शिक्षण विभागाकडून घेण्यात आलेला आहे. नवीन शैक्षणिक वर्षासाठी पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्गामध्ये अगदीच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा शाळेच्या प्रांगणात परतण्यासाठी विद्यार्थी उत्सुक आहेत. तसेच त्यांनी शाळेची तयारी सुद्धा करून केली आहे. नवीन वही, स्कूल बॅग, पेन, पेन्सिल अशा वस्तूंच्या विद्यार्थ्यांकडून खरेदी सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे राज्यातील अनेक शाळांनी प्रवेश प्रक्रिया, पुस्तकांचे वाटप आणि नव्या शैक्षणिक धोरण वर्षाच्या योजनाचे काम पूर्ण केलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.